1, 2, 3 स्टार. दक्षिण भारतातील प्रमुख राजवंश. पल्लव वंश. पल्लव घराण्याचे संस्थापक सिंहविष्णू होते. महाबलीपुरमचे रथ मंदिर पल्लव राजा नरसिंहवर्मा पहिला याने बांधले होते. नरसिंहवर्मा दुसरा याचे दरबारी कवी संस्कृत विद्वान दंडी होते, ज्यांनी वक्षकुमारचरित हा ग्रंथ लिहिला. चोल साम्राज्य. या राजवंशाचा संस्थापक विजयालय होता. राजा विजयालयाने नरकेसरी ही पदवी धारण केली होती. त्याची राजधानी तंजोर होती. राजराजा पहिला याने श्रीलंकेवर आक्रमण केले आणि राजा महेंद्र पाचवा याला पळून जाण्यास भाग पाडले. राजराजा पहिला हा शैव धर्माचा अनुयायी होता. तंजावरमधील राजराजेश्वर मंदिर राजराजा प्रथम यांनी बांधले होते. हे मंदिर भगवान शिव यांना समर्पित आहे. चोल घराण्याचा शेवटचा शासक राजेंद्र तिसरा होता. राष्ट्रकूट राजवंश. त्यांचा संस्थापक दंतीदुर्ग होता. त्यांची राजधानी मणिकर किंवा मानखेत होती. त्यांचा उत्तराधिकारी कृष्ण पहिला होता. वेरूळचे प्रसिद्ध कैलास मंदिर कृष्ण प्रथम यांनी बांधले होते. पाल घराणे. 750मध्ये गोपाल यांनी पाल राजवंशाची स्थापना केली. पाल घराण्याचा सर्वात महान शासक धर्मपाल होता. गुर्जर प्रतिहार राजवंश. या राजवंशाची स्थापना हरिश्चंद्र नावाच्या राजाने केली होती. परंतु या राजवंशाचा पहिला खरा महत्त्वाचा शासक नागभट्ट पहिला असल्याचे म्हटले जाते. मिहिर भोज पहिला इसवी सन 836 885 हा या राजघराण्याचा एक शक्तिशाली शासक होता. त्याने राष्ट्रकूट शासक कृष्ण दुसरा याचा पराभव केला आणि माळवा जिंकला. मिहिर भोजने कन्नौजला पहिली राजधानी बनवले. त्याच्या कारकिर्दीत अरब प्रवासी सुलेमानने भारताला भेट दिली. या घराण्याचा शेवटचा शासक यशपाल होता. तोमर घराणे. तोमर घराण्याची स्थापना अनंगपाल तोमर यांनी 736मध्ये केली. त्यांनी दिल्ली शहराची स्थापना केली आणि ते आपली राजधानी बनवले. चंदेल घराणे. या राजवंशाची स्थापना 9व्या शतकात नानुकने केली होती. त्याची राजधानी खजुराहो होती. यशोवर्माने खजुराहोचे प्रसिद्ध चतुर्भुज मंदिर, विष्णू मंदिर बांधले. Thank you, धन्यवाद.